नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला महाराष्ट्रीयन पद्धतीच्या 6 प्रकारच्या भाकरी दाखवणार आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या भाकरी मी तुम्हाला आज बनवून दाखवणार आहे. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. एक लाईक आणि कमेंट मात्र नक्की करा, कारण बरेच लोक व्हिडिओ बघतात पण लाईक आणि कमेंट मात्र अजिबात करत नाही. फक्त 1 मिनिट लागतो लाईक आणि कमेंट करायला. जेव्हा तुम्ही लाईक आणि कमेंट करतात ना तर तेव्हा मला व्हिडिओ बनवायला सुद्धा प्रोत्साहन मिळते, किंवा काही त्यामध्ये चुकी असतील किंवा बरोबर करायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही सांगू शकता, म्हणजे त्यात मी बदल करेल. तर चला तर आपण आता सर्वात आधी मल्टीग्रेन आट्याची भाकरी तुम्हाला मी करून दाखवणार आहे. तर मल्टीग्रेन आटा म्हणजे 9 धान्यांची भाकरी. तर हे पीठ कसं बनवायचं तर याचा व्हिडिओ मी ऑलरेडी चॅनलवर अपलोड केलेला आहे, तिथे जाऊन हा व्हिडिओ तुम्ही बघू शकता. तर हे पीठ मळायचं म्हणजे एकदम बाजरीच्या भाकरीसारखी जी भाकरी करतात, थंड पाण्यातच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आणि भाकर करताना मात्र कुठली जी भाकर करतो ना आपण तेव्हा मळताना मात्र पीठ चांगलं चोळून चोळून मळायचं आहे. म्हणजे जेवढं तुम्ही पीठ मळाल ना एकजीव तर तेवढी भाकरी चांगली होते आणि फुगते सुद्धा. तर अशा प्रकारे कोरडं पीठ टाकायचं खाली आणि जे सुरुवातीला बनवलं ना तर ते चाडं आहे, त्याला गावाकडे चाडं म्हणतात, चाडं बनवून घ्यायचं आणि कोरडं पीठ टाकायचं आणि दोन्ही हाताने आपल्याला एका अंगठ्यावर अंगठा ठेवून भाकरी थापून घ्यायची आहे. तर भाकरी कशी करायची तर यामध्ये सुद्धा हे तुम्हाला शिकायला मिळेल. ज्यांना भाकरी बनवता येत नाही ना तर त्यांच्यासाठी सुद्धा हा खास व्हिडिओ आहे. तर प्रत्येक भाकरी बघा तुम्ही कशा पद्धतीने बनवली आहे. ज्या नवीन मुली असतात ना त्यांना भाकरी बनवता येत नाही ना तर त्यांच्यासाठी खास हा व्हिडिओ तुम्ही म्हणू शकता. तर आता भाकरी तव्यावर टाकून घेतली, त्याला पाणी लावून घ्यायचं. थोडंसं पाणी सुकलं की भाकरी उलटी करून घ्यायची आहे आणि गॅस थोडासा कमी करायचा आणि नंतर भाकरी मीडियम गॅसवर आधी आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर 1 ते 5 ते 6 मिनटं लागतो भाकरी भाजायला. पूर्ण भाकरी भाजायला आपल्या 5 ते 6 मिनटं लागतात. आणि आता एक दुसऱ्या बाजूने भाजली की उलटी करून आपल्याला गॅसवरच ही भाजून तव्यावरच भाजून घ्यायची आहे. गॅसवर अजिबात भाकरी भाजायची नाही. कुठली भाकर मी इथे गॅसवर भाजलेली नाही, कारण मध्ये एक व्हिडिओ व्हायरल झाला होता की गॅसची जी फ्लेम असते ना तर ती आपल्या शरीरासाठी खूप हानिकारक असते. तेव्हापासून मी गॅसवर भाकरी भाजणं बंद केलेलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता छान अशा भाकरी आपल्या फुगलेल्या आहे. तव्यावर सुद्धा छान भाकरी फुगतात, पण भाकरी करण्याची पद्धत तुम्ही बघू शकता. आता दुसरी जी भाकरी आहे आपली ती ज्वारीची भाकरी. तर ज्वारी ही थंड असते, तर ही ज्वारी सुद्धा आठवड्यातून एकदा ज्यांना डायबिटीस वगैरे असेल ना त्यांना चपाती जास्त खायची नसेल ना तर त्यांना ज्वारीची भाकरी एकदम उत्तम, किंवा वजन वाढलेलं असेल तर ती भाकरी कशी करायची तर गरम पाण्यात आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. बरेच वेळा ज्वारीच्या भाकरी चिरतात, पण त्या न चिराव्या म्हणून त्यासाठी 2 तुम्हाला टिप्स मी इथे देणार आहे. तर दळताना काय करायचं तर आपले ओट्स असतात ना तर ते 5 किलो ज्वारीमध्ये अर्धा किलो ओट्स टाकायचे, म्हणजे भाकरी चिरत नाही. किंवा दुसरं तुम्ही तांदूळ टाकू शकता पाव किलो किंवा पाव किलो गहू टाकू शकता. पण पौष्टिक म्हणून करायचे असेल ना तर तुमच्याकडे ओट्स असेल तर ओट्सच टाका. आता इथे भाकरी जशी आपण बाजरीची किंवा आधी ती मल्टीग्रेन आट्याची केली ना तर तशीच आपल्याला करायची आहे. पीठ चांगलं मळून फक्त यामध्ये कोमट पाण्याचा आपल्याला वापर करायचा. कोमट म्हणजे चांगल्यापैकी गरम पाणी पाहिजे. आणि त्यानंतर आपल्याला असाच पद्धतीचं चाडं करून घ्यायचं किंवा उंडा तुम्ही म्हणू शकता याला. तर ती सुद्धा अशाच पद्धतीने आपल्याला थापून घ्यायची. मी ज्वारीची भाकरी उकडून सुद्धा करते, जशा आपण तांदळाच्या भाकरी करतो ना तर तशा पद्धतीच्या सुद्धा भाकरी करते. पण इथे मी एकच पद्धतीचे तुम्हाला दाखवली आहे, कारण ही सोपी पद्धत आहे. जर तुम्ही उकडून केली ना तर ती भाकरी दिवसभर अगदी नरम राहते, अगदी चपातीसारखी मऊ लुसलुशीत राहते. आता इथे सुद्धा आपल्याला तव्यावर घालून घ्यायची आहे आणि वरतून पाणी लावायचं. पाणी थोडंसं सुकलं की लगेच भाकरी उलटी करायची आणि त्याच पद्धतीने आपल्याला भाजून घ्यायचे. भाजण्याची पद्धत जवळपास सगळी सेमच आहे. आणि बघा एकदम पांढरी शुभ्र ज्वारीची भाकरी आपली दिसत आहे. कलर सुद्धा किती सुंदर आलेला आहे. आता दुसऱ्या बाजूने भाजल्यानंतर आपल्याला आता पलटी करून आपल्याला प्रेस करून करून भाजायची, म्हणजे भाकरी छान फुलल्या जाते. तर बघा, तर अशी तुम्हाला गॅसवर भाजायची सुद्धा गरज नाही, छान फुललेली आहे भाकरी दोन्ही बाजूनी. तर इथे आपली ज्वारीची भाकरी सुद्धा तयार झाली आहे. तुम्ही बघू शकता छान असा त्याला पापड सुद्धा आलेला आहे. तर तुम्हाला आता इथं पापड सुद्धा काढून पूर्ण फुललेली आहे पापड. तर अशा प्रकारे आपल्या ज्वारीच्या भाकरी सुद्धा इथे तयार झालेल्या आहे. आता पुढची जी भाकर आपण करणार आहे ती आहे नाचणीची. नाचणीची भाकर म्हटलं की त्याच्यामध्ये लोहाचं प्रमाण भरपूर असतं, भरपूर प्रमाणात त्याच्यात खनिज असतात. तर ते अशी नाचणीची भाकर तुम्ही आठवड्यातून एकदा नक्की खायला पाहिजे. आता जेवढं पाणी घेतलं होतं ना तेवढंच पीठ घेतलेलं आहे आणि गॅस पाणी उकळलं की गॅस लगेचच बंद करायचा आहे आपल्याला आणि पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून 5 मिनिटं झाकण ठेवायचं आणि त्यानंतर आपल्याला हे उकडलेले पीठ एका परातीत काढून घ्यायचं आहे. तर तांदळाच्या भाकरीत आणि नाचणीच्या भाकरीत फरक आहे उकडण्याचा, तोच तुम्हाला इथे बघायचा आहे. आता इथे आपल्याला हाताला थोडं पाणी लावून लावून हे पीठ मळायचं आहे. म्हणजे थोडंसं गरम असतं ना आणि कोरडं पण असतं, मग थोडं थोडं पाणी लावून पीठ चांगलं मळून घ्यायचं. अगदी चपातीचं पीठ आपण कसं मळतो अगदी तशाच पद्धतीने आपल्याला हे पीठ सुरुवातीला थोडंसं गरम असतं, तुम्ही सुरुवातीला चमच्याने थंड करून घेऊ शकता किंवा हाताला थंड पाणी लावून सुद्धा मळून घेऊ शकता. बघा एकदम किती सॉफ्ट असं हे पीठ झालेलं आहे. पण फक्त उकडताना मात्र जास्त उकडायचं नाही, जास्त जर उकडला ना तर त्याच्या भाकरी खूप चिकट होतात आणि त्या लाटल्या पण जात नाही. तर आता ह्या भाकरी आपण लाटून घेणार आहोत.
तर सुरुवातीला आपण ज्या काही भाकरी केल्या ना त्या थापून घेतल्या आहे. तर इथे काही भाकरी आपल्याला लाटून घ्यायच्या आहे, म्हणजे जशा चपात्या लाटतो ना अगदी तशाच पद्धतीने, पण एकच साईडने लाटायचं आहे. एक साईडने जास्त पीठ लावायचं आणि एक साईडने आपल्याला कमी पीठ लावायचं आहे. जितक्या पाहिजे तितक्या तुम्ही पातळ ह्या भाकरी लाटू शकता. अगदी तुम्ही एक दिवस काय 2 दिवस सुद्धा भाकर कडक होणार नाही अशा पद्धतीने जर तुम्ही नाचणीच्या भाकरी केल्या तर, आणि करायलाही खूप फटाफट होता. अगदी तुम्ही कागदासारख्या पातळ ह्या भाकरी बनवू शकता. आता त्याच भाजण्याची पद्धत मात्र सगळ्या भाकरींची सेमच आहे. जर जे बाजू पिठाची असते ना त्याला पाणी लावून घ्यायचं आणि थोडंसं सुकलं की लगेच उलटी करायची. तर अशा पद्धतीच्या ह्या भाकरी तुम्हाला कशा वाटतात आणि आठवड्यातून वेगवेगळ्या जर भाकरी खाल्ल्या तर तोंडाची चवही वाढते. नेहमी एक एक प्रकारचीच भाकरी खाऊन कंटाळा येतो ना, तर म्हणून रोज रोज अशा वेगळ्या माझ्याकडे असे सगळ्या प्रकारचे पिठं असतात, कारण आम्ही चपात्या अजिबात खात नाही आणि त्यामुळे आम्ही रोज वेगवेगळ्या प्रकारच्या भाकरी मी बनवते, त्यामुळे खायलाही मुलं कानकूच करत नाही. आणि ह्या तुम्ही डब्याला सुद्धा देऊ शकता, डब्याला दिल्या तरी अजिबात कडक होत नाही. तर छान अशी भाकरी फुललेली आहे. आता पुढची जी भाकरी आहे ना आपली ती आहे तांदळाची भाकरी. तर कोकणी लोक ह्या भाकरी करतात, आपल्याकडे जास्त विशेषतः कोणी करत नाही. तर ज्या गावा आपले नाशिक भागातले लोक जास्त तांदळाच्या भाकरी करत नाही, पण माझ्याकडे ह्या मी आठवड्यातून एकदा तरी ही भाकरी करते, मला खूप आवडतात. पण मला ह्या येत नव्हत्या. माझी कोकणातली एक मैत्रीण होती, तिनेही मला ह्या भाकरी शिकवल्या होत्या, आम्ही कोकणात राहत होतो तेव्हा. आता हे पीठ मी उकडून घेतलं, म्हणजे जेवढं पाणी घेतलं तेवढंच पीठ घेतलं, पाण्याला उकळी आली, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं होतं आणि पीठ असं उकडून घेतलं आणि गॅस बंद केलं आणि झाकण ठेवलं आणि त्यानंतर 5 मिनटं वाफवून दिलं आणि त्यानंतर परातीत काढून घेतलं. पीठ उचटणीने छान थंड केलेलं आहे, आधी गरम असतं भरपूर ना, आणि त्यानंतर थोडं थोडं हाताला थंड पाणी लावून पीठ मळून घ्यायचं आहे. अगदी नाचणीच्याच पिठासारखं मऊ छान होतं. आता सर्व पीठ एकदम मळून घ्यायचं आणि थोडंसं आता याचे गोळे करून आपल्याला हे पण त्याच पद्धतीने जशा नाचणीच्या भाकरी लाटल्या ना तशाच लाटायच्या आहे. अजिबात चिरत नाही की काहीच होत नाही. आणि बरेच लोक कोकणातले लोक तर पाण्यावर ह्या भाकरी करतात, त्या तर खूपच मऊ होतात. आता थोडंसं कोरडं पीठ टाकायचं आणि त्यानंतर आपल्याला ही भाकरी लाटून घ्यायची आहे. अगदी तुम्ही चपातीपेक्षाही पातळ भाकरी लाटू शकता, पण एक साईडनीच लाटायची, दुसऱ्या साईडनी आपल्याला ही भाकरी लाटायची नाही. ह्या भाकरी कोकणातले लोक मटणाबरोबर खातात, पण काळ्या मसाल्याच्या भाकरी भाजीबरोबर जे लोक नॉनव्हेज खात नाही ना, व्हेजिटेरियन लोक असं असतील ना, तर त्यांनी ह्या काळ्या मसाल्याच्या भाजीबरोबर खाल्ल्या ना तर खूप छान लागतात. शक्यतो ह्या मसाल्याच्या भाज्यांबरोबरच तांदळाच्या भाकरी चांगल्या लागतात. आता इथे तव्यावर घालून घेतली आहे आणि वरतून पुन्हा पाणी लावलेलं आहे. तर आता जी पाण्यावरची भाकरी असते ना त्याला तुम्हाला पाणी वगैरे लावायची गरज पडत नाही.
कारण ती ऑलरेडी पाण्यावर थापलेली असते. पाण्यावरची भाकरी जर करायची असेल तर त्याला खूप प्रॅक्टिस करायला लागते, त्यानंतरच ती आपल्याला जमते. आता ही सुद्धा आपल्याला गॅसवर न भाजता आपल्याला तव्यावरच भाजून घ्यायची आहे. तर बघा छान भाकरी फुललेली आहे, प्रत्येक भाकरी आपल्याला छान फुललेली आहे, तगद पूर्ण पापुद्रा त्याला आलेला आहे. तर इथे अशा पद्धतीने आपली ही तांदळाची भाकरी सुद्धा तयार झालेली आहे. आता पुढची जी भाकरी करणार आहोत ती आपण आपली नॉर्मल म्हणजे नाशिक भागात बाजरीची भाकर ही सगळे लोक बाजरीच्या भाकरी रोज खातात. तर ही आहे नाशिककडची बाजरीची भाकरी. बाजरी ही हिवाळ्यात खाल्लेली चांगली असते, कारण बाजरी ही उष्ण असते. आणि आता इथे आपल्याला थंड पाण्यात पीठ हे मळून घ्यायचं आहे. आता बाजरीचं पीठ आपण जर जास्त दळून ठेवलं ना तर ते टिकत नाही, ते 4 ते 5 दिवसच फक्त पीठ टिकतं. पण ते पीठ टिकवण्यासाठी काय करायचं की तुम्ही जास्त प्रमाणात जर दळून ठेवलं ना 3-4 किलो किंवा 2-3 किलो, कारण बाजरीच्या भाकरी कोणी जास्त खात नाही, मग जास्त अशा करून ठेवायच्या, पीठ दळून ठेवायचं आणि फ्रीजमध्ये ठेवायचं, तर ते तुम्ही महिना 2 महिने किती दिवस ठेवू शकता. तर अशा पद्धतीने जेवढी पाहिजे तेवढी पातळ लाटून घ्यायची आहे आणि वरतून पाणी लावून त्याच पद्धतीने आपल्याला ही इथे भाकरी भाजून घ्यायची आहे. अशाच वेगवेगळ्या प्रकारच्या माझ्या उन्हाळी वाळवणाच्या रेसिपी आणि खूप पौष्टिक अशा वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी मी चॅनलवर टाकलेल्या आहे. चॅनलवर जाऊन तुम्ही चेक करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात की नाही हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मी माझ्या व्हिडिओमध्ये काही चुका होत असतील ना तर त्या सुधारवण्याचा प्रयत्न करेल, नक्कीच प्रयत्न करेल. आणि तुम्हाला कुठलेही नवीन व्हिडिओ बघायचे असेल तर त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही कमेंट करू शकता. आता इथे आपली बाजरीची भाकरी सुद्धा तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता खूप छान असा पूर्ण पापड आलेला आहे भाकरीला, कडेपर्यंत टम्म फुगली होती. आता आपली सहावी जी भाकर आहे ती आहे मक्याची भाकरी. तर मक्याची भाकरी हे शक्यतो पंजाबी लोक खातात, पण आजकाल आपल्याकडे सुद्धा ह्या भाकरी खाल्ल्या जातात. तर 2 वाट्या पाणी घेतलं आहे, पाण्याला उकळी आली की त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं चवीसाठी आणि 1 चमचा मी इथे तूप टाकलेलं आहे. तूप किंवा बटर किंवा थोडंसं तेल हे काही तुम्ही यामध्ये टाकू शकता. आणि काय होतं की छान अशा सॉफ्ट भाकरी तयार होतात, एकदम लोण्यासारख्याच मऊ लागतात. आता इथे तेवढं जेवढं पाणी घेतलं ना तेवढंच पीठ घेतलं आणि पीठ टाकल्यानंतर गॅस लगेच बंद केला. एकदम नाचणीच्या पिठासारखीच ही पद्धत आहे याची पण उकड काढण्याची. आणि गॅस बंद केला आणि झाकण ठेवून 5 मिनिटं याला वाफू दिलं. आणि आता इथे 5 मिनिटांनंतर पीठ एका परातीत काढून घ्यायचं आहे आणि हाताला थंड पाणी लावून लावून आपल्याला हे पीठसुद्धा त्याच पद्धतीने मळून घ्यायचं आहे. मक्याच्या ज्या भाकरी असतात ना त्या खूप पटकन चिरतात. तुम्ही जर अशाच नुसत्या कोमट पाण्यात डायरेक्ट मळून जरी केल्या ना तरीही चिरतात, पण अशी थोडीशी उकड घेऊन केल्या ना तर अजिबात भाकरी चिरत नाही. तर मी सरसो का साग केला होता त्याच्याबरोबर ह्या भाकरी केल्या होत्या, तर त्याचा पण व्हिडिओ लवकरच अपलोड होणार आहे. तुम्ही चॅनलवर जाऊन तो व्हिडिओ नक्की बघा.
आणि आता थोडासा छोटा उंडा घ्यायचा आणि तो आपल्याला परातीत छान असा मळून घ्यायचा आहे. जशी बाजरीचं पीठ आपण मळतो ना त्याच पद्धतीने पाणी लावून लावून पीठ मऊ करायचं आणि त्यानंतर आपल्याला ही भाकरी आहे ना तर तांदळाच्या भाकरीसारखीच आपल्याला लाटून घ्यायची. जेवढी मळून मळून करा ना तेवढा त्याला चिकटपणा वाढतो, म्हणून अशा पद्धतीने मळून घ्यायची, म्हणजे भाकर अजिबात चिरणार नाही. आता थोडंसं कोरडं पीठ टाकून आपल्याला चपातीसारखीच ही भाकरी लाटून घ्यायची आहे. तुम्ही कलरही बघू शकता, अगदी असं वाटत आहे की यामध्ये हळदच टाकलेली आहे. तर इतक्या पिवळ्या धमक अशा नाचणीच्या भाकरी होतात. ह्या कुठल्याही पालेभाज्या असतात ना तर त्याबरोबर ह्या नाचणीच्या भाकरी खूप छान लागतात. पण शक्यतो जे पंजाबी लोक असतात ना तर त्या सरसों साग बरोबरच खातात. आता इथे पण ही भाकरी त्याच पद्धतीने आपल्याला भाजून घ्यायची आहे. तव्यावर टाकली, वरतून पाणी लावलं, पाणी कोरडं झालं की उलटी करायची आणि दोन्ही बाजूनी आपल्याला छान भाजून घ्यायची आहे. तव्यावरच आपल्याला कुठेही तवा आपल्याला उतरवायची गरज पडली नाही, म्हणजे तुमचा गॅस पण जास्त वाया जात नाही. जेव्हा तुम्ही गॅसवर भाकरी भाजतात ना तर तुमचा गॅससुद्धा जास्त वाया जातो आणि जी फ्लेम असते ना तर ती भाकरीला लागली तर ती पोटात गेली की तीसुद्धा हानिकारक असते असं म्हणतात. तर मी वाचलं होतं म्हणून तेव्हापासून मी भाकरी भाजणं गॅसवर बंद केलेलं आहे. चुलीवरची भाकरी तर अतिशय एकदम उत्तम असते, एकदम खमंग आणि रुचकर लागते. तर इथे बघा आपली मक्याची भाकरी छान फुगलेली आहे. तर इथे मक्याची भाकरी सुद्धा आपली तयार झालेली आहे. तर 6 प्रकारच्या ह्या सगळ्या भाकरी आपल्या इथे तयार झालेल्या आहे. तर तुम्हाला कुठल्या प्रकारची भाकरी जास्त आवडली किंवा तुम्हाला कुठल्या भाकरी आवडतात तर हे मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, वरती बेल आयकॉन आहे ती वाजवायला मात्र विसरू नका, म्हणजे सर्वात आधी व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तुम्ही माझे व्हिडिओ कुठल्या राज्यातून कुठल्या शहरातून बघता हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. Thank you.